Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथे एका वासरासोबत नवयुवकाने अनैसर्गिक कृत्य केल्याची घटना घडली असून यामुळे परिसरात याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की बेलसवाडी येथील शेतकऱ्याच्या खळ्यात एका तरुणाने गोवंशाच्या वासरासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात त्या व्यक्तीने मुक्ताईनगर पोलीस स्थानकात फिर्याद दिली. या अनुषंगाने पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर सत्याहत्तर पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे नव्याण्णव तसेच अकरा सी प्राणीछळ प्रतिबंधक अधिनियम आणि एकशे एकोणीस महाराष्ट्र पोलीस कायदा यांच्या अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणातील संशयित हा अल्पवयीन असण्याची शक्यता असून पोलीस या संदर्भात खातरजमा करत आहेत. तर या घटनेची सर्वत्र निंदा करण्यात येत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र चाटे हे करीत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.